नमस्कार, स्मार्ट मराठी सुगरण या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे मनापासून स्वागत.
भरली भेंडी बनवण्यासाठी पहा, इथे मी पाव किलोच्या प्रमाणात अशी भेंडी घेतलेली आहे आणि भेंडी मोठी मोठी घेतलेली आहे, परंतु ती कोवळी आहे. तर तिला मी अशी सगळी भेंडी स्वच्छ धुवून पुसून वगैरे घेतलेली नाही, तर अशीच ठेवली तरी चालते. तिचा फक्त हा शेंडा आणि हा बुडखासा कापून घ्यायचा आणि अशी मधोमध अशी कापून घ्यायची, हे अशा प्रकारे. कारण प्रत्येक ठिकाणी भेंडी वेगवेगळ्या पद्धतीने बनवतात, तर आज आपण तशीच भेंडी वेगळ्या पद्धतीने अशी चटपटीत बनवूया. तर त्याच्यासाठी आता आपण मसाला एक बनवून घेऊया आधी. तर मसाला बनवायला मी सुरुवातीला आधी एक मूठभर असे शेंगदाणे घेतलेले आहेत आणि दोन ते तीन चमचे आपलं नाश्त्याचे खोबरं घेतलेलं आहे आणि तीळ तीळही दोन तीन चमचे घेतलेले आहेत. हे प्रमाण कसं कमी जास्त झालं तरीही चालतं, कारण हा मसाला आपल्याला परत दुसऱ्या भाजीला वापरता येतो. तर ह्या सगळ्या वस्तू मी भाजून घेतलेल्या आहेत. आणि याच्यातच आपल्याला एक चमचा नाश्त्याचा जिरे घालायचे. तर हे मी एक चमचा लाल तिखट घेतलेला आहे. हे कुठलाही मसाला वगैरे नाही, फक्त लाल तिखट आहे आणि पाव चमचा हळद, तर हेही याच्यातच घालायचं. आणि सात ते आठ लसूण पाकळ्या घालायच्या आणि ह्या मसाल्याच्या प्रमाणावर आपण मीठ याच्यात घालूया. अर्धा चमचा गरम मसाला आणि याच्यात अशी कोथिंबीर, ही देठासहित आपण याच्यात अशी कोथिंबीर घालूया. आता आपण याला मिक्सरला पाणी न घालता, जास्त बारीकही नाही आपल्याला करून घ्यायचं आणि जास्त मोठंही नाही, तर थोडंसं मध्यमसं जाडसर असं वाटून घेऊया. तर मसाला पहा अशा प्रकारे वाटून घेतलेला आहे. तर जरासा असा ओलसर झालेला आहे, तर आपल्याला असा ओलसरच हवा आहे, कारण याच्यात आपल्याला तेल वगैरे अजिबात घालायचं नाही आता. तर आता मसाला आपण एका याच्यात ताटात काढून घेऊया. तर मसाला आपण ताटात काढून घेतलेला आहे. तर मसाल्यात आपल्याला फक्त आता एक चमचाभर दही घालायचं आणि तुम्हाला जर थोडं परत कोरडा वाटला तर थोडंसं दही घालायचं आणि दही जर तुमच्याकडे नसेल तर मग थोडंसं लिंबू पिळलं तरीही चालेल. अगदी मस्त अशी मिरची तयार होते आणि असं दही याच्यात मिक्स करून घ्यायचं. तर मसाल्यात दही मिक्स करून झालेला आहे. तर आपण सगळा मसाला आधी ह्या मसाल्यातच घातलेला, त्यामुळे आता आपल्याला काही घालायचं नाही याच्यात. ह्या मसाल्यात काही घालायची गरज पडत नाही. तर आता आपण हा डायरेक्ट आपण चिरून ठेवलेले भेंडीत भरूया.
तर याच्यात आपण तेल वगैरे घातलेलं नाही, फक्त दही घातल्यामुळं अगदी मस्त असा मसाला भेंडीत बसतो. आणि अशी ह्या हाताने अशी दाबून घ्यायची. हे पहा, आणखी एक तुम्हाला दाखवते आणि मग मी सगळ्या बाकीच्या भेंड्या अशा भरून घेते. अगदी झटपट आणि सोप्या पद्धतीने अगदी टेस्टी अशी भेंडी तयार होते. हे पहा, अशा प्रकारे मस्त भरून घ्यायचा. तुमच्या आवडीवर कमी जास्त भरायचा आणि हे मसाला हाताला चिटकतो म्हणून थोडासा पाण्याचा हात लावायचा. तर आता मी सगळ्या भेंड्या अशा भरून घेते. तर हे पहा, भेंडी सगळी आपली भरून झालेली आहे, अगदी मस्तपैकी भरलेली आहे. तर आता आपण हिला तव्यात फ्राय करूया. आता ही भेंडी मी लोखंडी तव्यात फ्राय करणार आहे. तर त्याच्यात आता एक पळी असं तेल घालायचं. तेल भेंडीला जास्त लागत नाही, तर आपल्या भाजीच्या प्रमाणावरच लागतं. आणि तेल थोडं गरम झालं की त्याच्यात थोडेसे जिरे घालूया, अर्धा चमचा जिरे घालूया. आता जिरे चांगले तडतडलेले आहेत, तर आता भेंडी घालूया. आणि आता मध्यम गॅसवर किंवा तुमच्या आवश्यकतेनुसार गॅस कमी जास्त करायचा आणि अशी फ्राय करून घ्यायची. हिला पाणी वगैरे घालायची गरज नाही, काय नाही, अशीच ती तेलावर आता मस्त फ्राय होते. तर मी भेंडी एक ते दीड मिनिट मोठ्या गॅसवर अशी फ्राय केलेली आहे. तर आता मी मंद गॅस करून असा झाकून ठेवते आणि एक ते दीड मिनिटांनी परत हिला खोलून खालीवर करायची. असं एकदा दोनदा करायचं. तर हे पहा, तीन ते चार मिनिट भेंडीला झालेले आहेत आणि मी दोन ते तीन वेळा खालीवर अशी परतून घेतलेली. तर हे पहा, सगळ्या अंगानं मी भेंडी अशी फ्राय करून घेतलेली आहे मस्त. आणि तेवढ्या एक पळी तेलातच आपली भेंडी मस्तपैकी आता फ्राय झालेली आहे. तर आता मी गॅस बंद करते आणि आता आपली भेंडी अगदी मस्त अशी खाण्यासाठी हे पहा, अगदी मस्त अशी शिजलेली आहे. तर मसाला भेंडी खाण्यासाठी आता तयार झालेली आहे. तर अशी भरली भेंडीची रेसिपी एकदा नक्की ट्राय करून पहा. आणि व्हिडिओ भरली भेंडीची रेसिपी जर तुम्हाला आवडली तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.